तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. पाच 25 पाठीशी लागता, पाच 25 पाठीशी लागता, कोणता मी मार्ग धरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. कोणता मी मार्ग धरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. पाच 25 पाठीशी लागता, पाच 25 पाठीशी लागता, कोणता मी मार्ग धरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. कोणता मी मार्ग धरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा, म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा, निवृत्ती आमचे गुरु विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. कैसा तुला विसरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठल देवा कैसा तुला विसरू.